हा, कसं बोलून दाखव ना मग आम्हाला पण. हॅलो मित्रांनो.
तो तिचा हात धर वय, ह्याचा हात धर वय, काट्यांमध्ये पडेल वय. कुठे चाललो भूमी आपण आता? तिकडे का? हा.
भूमी.
हळूहळू चालायचं हा.
ऐ भूमी.
आता.
हॅलो मित्रांनो बोल. कसं बोलते तू?
सांगून दे तुझ्यावाल्या.
कसं बोलते तू, बोल ना.
हॅलो मित्रो.
सबस्क्राईब करो.
बोलत नाही तू? नाही? नाही ना?
कापूस.
हा?
पप्पा, कापूस.
तुम्ही नाही सांगितलेलं.
नाही, फक्त
पप्पा, कापूस.
बस.
मम्मी, ये घे कापूस.
दुसऱ्यांच्या शेतातला कापूस आहे तो, असा चोरी करायचा नाही. जे जे बाबा रागवतो. चल.
हे बघ, हे बघ, जे जे बाबा नाही रागवत आपल्याला.
मग जे जे बाबा नाही रागवत ना तुम्हाला? चोरी करताना जे जे बाबा रागवतो.
हे बघ, हे बघ.
असा कोणातल्या शेतातला असं चोरी नाही करायचा, कापूस चोरी नाही करायचा.
मम्मी, हे बघ, साहेब कापूस आहे. हे साहेब कापूस.
खाली पडलाय कापूस का नाही?
हा, साहेब कापूस. साहेब कापूस आहे ना?
तू कुठे चालला आता?
पप्पाच्या मागे.
पप्पांच्या मागे? पप्पा कुठे चालले?
पप्पा?
हा? पप्पा कुठे चालले ग? पप्पा कुठे चालले?
पप्पा?
हा?
काय नाही माहिती.
तुला नाही माहिती?
नाही. चल, पटा, पटा.
हॅलो कर ना भूमी. हॅलो मित्रांनो, कसं बोलते तू? काय तोडायचंय तुला? ते नको तोडू ना भाऊ. ए, नको, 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 नको. ते नाही तोडायचं. ते बाबा रागवतील, त्यांची शेती ती. कापूस आहे ना तो? त्याला कापूस लागेल ना मग.
मम्मी.
हा? हळू पडशील.
बाबा नाही रागवत.
जे जे बाबा नाही रागवत तुला?
नाही.
कोणी सांगितलं तुला नाही रागवत? रागवतात.
नाही रागवत.
जोडतात.
नाही जोडतात.
असे जोडतात.
कसं जाऊ?
चल ना.
कसं जाऊ?
पाया पायाने जायचं. कसं जायचं? सरळ जायचं. पप्पा कुठे गेले?
हा?
पप्पा कुठे गेले?
पप्पा कुठे?
सरळ गेले ना पप्पा?
ते बघ.
चल ना तू पटापटा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे शेतात. गहू पेरले, पाणी सुरू आहे आणि आम्हाला पाणी द्यायचं होतं. आता लाईट येईल, नळ पाणी सुरू करायचं गहूंमध्ये. आणि आता आमची भूमी अटकली, अटकली, अटकली. चल निघ व्यवस्थित. आपण काय करायला जातोय?
आपण पप्पांच्या मागे.
पप्पांच्या मागे जातोय. तर सिद्धी सांगते, आम्ही जातोय पप्पांच्या मागे. तर चला मग तुम्ही पण बघू, आम्ही तुम्हाला दाखवतो आमचं शेत कसं आहे. हे आमचं शेत, शेजारीवाल्यांचं शेत आहे. त्यांनी कापूस लावलेला आहे.
चिपकलीची घुसून शकते. आपण कसं?
कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला आमची सिद्धीचं बोलणं कसं आवडतं. आमची सिद्धी कशी बोलते का नाही?
छान आहे आपली झोड.
कशी बोलते सिद्धी?
हा?
कशी बोलते सिद्धी? हॅलो मित्रांनो बोल.
ते
कसं बोलून दाखव यांना.
तिकडे आहे पप्पा.
चला. भूमी, एकदा बोलून दाखव ना, हॅलो मित्रांनो.
हॅलो म्हटलं, तिकडे जायचं आपल्याला.
हा, तिकडे जायचे ना आपल्याला. हा. थांब, खाली खाली बघ, खाली बघ, इकडं चल.
कन्ना.
इथे वायर आहे वरती. आ? नाही आहे, पटपट चल ना. ते पप्पा बघ काय काम करताय.
पल्ली, पल्ली, पल्ली.
पडला ग बाई.
पल्ला.
आलो आम्ही आमच्या शेतात. हे बघा मित्रांनो, हे आमचं शेत आहे. इथे आमचं गहू भरायचं चालू आहे, पाणी द्यायचं. आता या रिद्धी सिद्धीचे पप्पा पाईप फोडत आहे.
मी त्याचे पाणी भरले.
हो, तू काय केलं त्याच्यात?
त्याचे पाणी भरली.